Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचे स्वागत करते. तसेच महाराष्ट्रातून अनेक कवी व कवयित्री या कार्यक्रमात सहभागी व्हायला खूप इच्छुक आहेत, त्यांचे देखील मी मनपूर्वक स्वागत करते. तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिलेले आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय महेंद्र भारती साहेब यांचे मनपूर्वक स्वागत. तसेच या कार्यक्रमात कविता सादर करण्यासाठी उपस्थित असलेले माननीय कविवर्य रामरावजी गायकवाड, कविवर्य कृष्णा पांचाळ तसेच कविवर्य अशोक टाकळे सर यांचेही मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छान पद्धतीने करणाऱ्या सौ अनिता बिराजदार यांचेही मी मनपूर्वक स्वागत करते. मी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय प्राध्यापक यशवंत गायकवाड सर यांना विनंती करते की त्यांनी महेंद्र भारती साहेब यांचे स्वागत करावे. तसेच कार्यक्रमाला कविता सादर करण्यासाठी उपस्थित असलेले माननीय कविवर्य रामरावजी गायकवाड यांचेही स्वागत सन्माननीय यशवंत गायकवाड सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच सूत्रसंचालिका अनिता बिराजदार यांनी कविवर्य अशोक टाकळे सर यांचे स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर प्राध्यापक यशवंत गायकवाड सर यांना मी विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक भाषण करावे.
नमस्कार. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी हा कार्यक्रम सादर करताना खूप काही मोठा आनंद होत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक कवीने, खेड्यापाड्यातील कवीने या कार्यक्रमामध्ये सामील होण्याचा एवढा आनंद दाखवला, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो.
प्रथमतः या कार्यक्रमाला आवर्जून इथे उपस्थित राहिलेले प्रमुख अतिथी माननीय महेंद्र भारती साहेब यांचंही मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि त्यानंतर आमच्या या कार्यक्रमामध्ये कविता सादर करण्यासाठी सन्माननीय रामराव गायकवाड सर आणि कविवर्य अशोक टाकळे सर यांनी देखील या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली, त्याबद्दल देखील त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेक म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून पाहत आहात आणि सबंध महाराष्ट्र बघतो आहे की खूप काही चांगल्या आनंदाच्या वातावरणामध्ये तुम्ही इथं येताय आणि आपल्या कविता साजरी करतायत. या कवितेच्या माध्यमातून जो आपण विषय ठेवलेला आहे प्रेम आणि प्रेमभंग, प्रेम आणि प्रेमभंग हा विषय आम्ही याच्यासाठी ठेवलेला आहे की येणारी जी भावी पिढी आहे, उद्याची जी काही भावी पिढी आहे, ही भावी पिढी निश्चितच प्रेमातून भंग जर झालेला असेल तर ती स्वतःचं जीवन कसं उद्ध्वस्त करून टाकते या गोष्टीच्या संदर्भामध्ये आम्ही हा एपिसोड चालू केलेला आहे. मग ते प्रेम आईचं असेल, मग ते भावाचं असेल, पतीचं असेल, प्रियकरणीचं असेल, हे कोणतंही प्रेम असेल, शेवटी देशाचंही प्रेम असेल, पण हे प्रेम व्यक्त करत असताना महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या डोक्यामध्ये ही गोष्ट लक्षात आम्हाला आणून द्यायची आहे की प्रेम हे प्रेम असतं, मग प्रेम हे कुणाचंही असो, सगळ्याचं हे सेम असतो. म्हणून या ठिकाणी अनेक महिन्यापासून हा कार्यक्रम चालू करण्यासाठी खूप काही लोकांचं योगदान आहे. त्या सगळ्या या कार्यक्रमाला योगदान देणाऱ्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि हा कार्यक्रम असाच पुढे भरभराटून तुम्ही या कार्यक्रमाला उत्साह द्या, उत्साहामध्ये प्रतिसाद द्या आणि या कार्यक्रमामध्ये हमेशा विलीन होऊन जास्तीत जास्त लोकांच्या समोर आम्ही तुमची कलाकृती कशा पद्धतीने मांडायची ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू. निश्चितच तुम्ही या स्टेजवरती आणखी येणार आहात. आपण आणखी हे 2 महिने प्रेम आणि प्रेमभंग हा कार्यक्रम चालूच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रमाचा जो विषय आहे तो थोडासा विषय बदलण्याची शक्यता आहे. परंतु आणखी एक मला महाराष्ट्रातून अनेक कवी कवयित्रींनी फोन करून सांगितलं की सर, सध्या पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळं या ठिकाणी आम्हाला येणं थोडंसं पॉसिबल होत नाही, म्हणून चॅनलच्या जी काही कमिटी आहे त्या चॅनलच्या कमिटीमधून काही आम्ही विचार केला आणि दुसरा एक पर्याय चालू केला आहे. हा कार्यक्रम तर आपण ऑनलाईन चालू करतोयच, पण ज्या व्यक्तींना, ज्या कवी, ज्या कवयित्रींना या कार्यक्रमामध्ये येता येणार नाही अशांनी काय करायचं आहे की घरी बसून आपली कवितेचा व्हिडिओ तयार करायचा आहे आणि तो आमच्याकडे पाठवायचा आहे, पण तो देखील रविवारीच पाठवायचा आहे. विषय तुम्हाला तोच आहे. अशा पद्धतीनं आपण एवढा पावसाळा तुम्हाला इथं येणं होत नाही, तर आपण त्या दृष्टिकोनातून तो विचार करून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये ॲड करतो आहे. कार्यक्रम हा चालू असला तुमचा जेव्हा एखादा व्हिडिओ येईल, तुमचा कवींचा जो काही कवितेचा व्हिडिओ येईल, त्याच वेळेस तुमचं नाव घेऊन या ठिकाणी तो व्हिडिओ, तुमची कविता महाराष्ट्रातील लोकांना ती सादर केली जाईल. अशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम चालू करतो आहोत. पण मित्रांनो, आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की ह्या तुझ्या प्रेमापोटीच्या व्यतिरिक्तची ही गोष्ट आहे की आपण BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या न्यूज चॅनलवरती आणखी 4 कार्यक्रम आपण प्रसिद्ध करतो आहे. तो म्हणजे बहुजनों की शान भारत का संविधान हा पहिला कार्यक्रम, दुसरा आहे बहुजनों की जन अदालत आणि तिसरा आहे बहुजनांचा जागर संतांचा महासागर. हे 4 कार्यक्रम आपण घेऊन येत आहोत. आणि याच्या अगोदर तर तुम्हाला माहिती आहे, तुझ्या प्रेमापोटीच्या कार्यक्रमाच्या नंतर बहुजन सुरों का मसीहा म्हणजे जो गायक लोक जे आहेत, या गायक लोकांचा देखील आपण कार्यक्रम चालू केलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी भरभराटून प्रतिसाद दिलेला आहे, साथ दिलेली आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील कवी व कवयित्री आणि गायकांचा पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि इथंच मी थांबतो. जय हिंद.
यानंतर महेंद्र भारती सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
जय भीम. नमस्कार. आजच्या भीमा तुझ्या संगे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय प्राध्यापक यशवंत गायकवाड सरांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचं मी ऋणी आहे. सदरचा हा कार्यक्रम गेले 2-3 महिने ते सरांनी सांगितलं की चालू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो समाजात संदेश जातो तो संदेश आत्ताच प्रास्ताविकेमध्ये त्यांनी सांगितलं की समाजामध्ये ज्या आता बरेच आपण TV चॅनलवरती पेपरमध्ये बातम्या वाचतो, कुणाचा प्रेमभंग झाला, काय झालं, कोण काय झालं, आत्ताच कालचं आळंदीचं प्रकरण आहे. तर अशा या ज्या घटना घडतात त्याला याचा भरपूर उपयोग होईल आणि समाज त्यातून परिवर्तन होईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि गायकवाड सरांनी जे ज्या 4 उपक्रम राबवले त्या उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि बाबा भारती प्रतिष्ठानच्या वतीनं जे योग्य ते त्यांना मदत करण्याचा मी प्रयत्न करेन आणि माझे 2 शब्द मी संपवतो.
खूप आनंद होतो आहे हे सांगताना की महेंद्र भारती साहेबांनी आपल्या न्यूज चॅनलला 100 पुस्तके सप्रेम भेट म्हणून दिली आहेत. त्यांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अनिता बिराजदार यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद सुमय्या. नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी. तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमात सर्वांचे स्वागत. तसेच आपण पुढील कार्यक्रम आभार प्रदर्शनाकडे वळणार आहोत. प्रमुख अतिथी आजच्या कार्यक्रमाला आपले प्रमुख अतिथी जे लाभलेले आहेत महेंद्र भारती साहेब यांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमामध्ये आले, त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि तसंच माननीय कविवर्य रामराव गायकवाड यांनी पण आपल्या अनमोल वेळातून वेळ काढून आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले, त्यांचे मी आभार मानते. तसेच कविवर्य अशोक टाकळे यांचेही मी आभार मानते. आणि महेंद्र साहेब यांनी आपल्या चॅनलला 100 पुस्तके भेट म्हणून दिले, त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका करणारी सुमय्या सय्यद हिचेही मी आभार मानते. आणि कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असा मी जाहीर करते.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.